नमस्कार. सर्वप्रथम सर्व पत्रकारांचं मी इथे स्वागत करतो. रत्नागिरी नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झालेली आहे आणि ह्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये रत्नागिरी शिवसेनेतर्फे रत्नागिरी नगरपालिकेसाठी नऊ जणांची आम्ही आधी प्रथमतः पहिल्या टप्प्यामध्ये जाहीर करत आहोत. आज हे सर्व जाहीर करत असताना मी सर्वप्रथम आमचे पक्षाचे नेते यशवंत जाधव साहेब, माजी स्थायी समिती सभापती आणि आत्ता रत्नागिरी जिल्ह्याचे प्रभारी म्हणून नियुक्त झालेले यशवंत संपर्क प्रमुख यांचं मी इथे स्वागत करतो. आज ह्या सभेला उपस्थित माननीय आमदार भैयाशेठ सामंत, विलासजी चाळके साहेब, आमचे बंड्या शेठ, आमचे दादा शिल्पाताई, बिपिन बंदरकर, स्मितलताई आणि सर्व जे सदस्य आम्ही जाहीर करत आहोत तर त्यांचं मी सुद्धा इथे स्वागत करतो. मी सर्वप्रथम महायुतीचे उमेदवार म्हणून जे नऊ जण जे जाहीर झालेले आहेत त्याच्यात सर्वप्रथम एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय पालकमंत्री उदयजी सामंत साहेब यांचे आभार मानतो की त्यांनी हे आता ह्या सगळ्या नऊ उमेदवार जाहीर करण्यासाठी आम्हाला परवानगी आणि आदेश दिलेले आहेत. मी नऊ उमेदवार तुम्हाला आत्ता नऊ उमेदवारांची यादी जाहीर करून सांगतो, वाचून दाखवतो. सर्वप्रथम प्रभाग क्रमांक दोनमध्ये जागा ब जी आहे सर्वसाधारणसाठी त्याच्यासाठी निमेश विजय नायर. प्रभाग क्रमांक तीन जागा जी आहे ती ब सर्वसाधारण राजन रामकृष्ण शेटे. प्रभाग क्रमांक पाच अ नामाप्र सर्वसाधारण सौरभ सुरेश मलुष्टे. प्रभाग क्रमांक सात अ नामाप्र गणेश कमलाकर भारती. जागा ब जी आहे ती सर्वसाधारण स्त्रीकरता आहे सौ श्रद्धा संजय हळदणकर. प्रभाग क्रमांक आठमध्ये ब सर्वसाधारण दत्तात्रय विजय साळवी. प्रभाग क्रमांक नऊ अ अनुसूचित जाती सर्वसाधारण विजय गोविंद खेडेकर. प्रभाग क्रमांक तेरा अ सर्वसाधारण स्त्री आफरीन उबेद होडेकर आणि जागा ब मध्ये सर्वसाधारण सुहेल मोहम्मद साखरकर यांची नावं आम्ही जाहीर करताना आम्हाला खूप आनंद होतोय. उद्या सकाळी दहा वाजता महायुतीचे उमेदवार म्हणून आमचे नऊ सदस्य तसेच भारतीय जनता पार्टीने जाहीर केलेले सहा सदस्य आम्ही ह्या सर्व उमेदवारांचे अर्ज नगरपालिकेत आम्ही देणार आहोत. त्यासाठी सर्व आमची ही नेतेमंडळी उपस्थित असतीलच, पण स्वतः पालकमंत्री सामंत साहेबसुद्धा उद्या उपस्थित राहणार आहेत आणि जल्लोषात आम्ही ह्या उमेदवारांचं नामनिर्देशन पत्र जे आहे आम्ही पालिकेत सादर करणार आहोत. आम्हाला ठाम विश्वास आहे.
की रत्नागिरीत जेवढ्या महायुतीच्या जागा ज्या आहेत त्यांची बोलणी जवळजवळ फायनल झालेली आहेत आणि रत्नागिरी नगरपालिकेत परत एकदा महायुतीचा भगवा पड फडकेल ह्यात आम्हाला तीळ मात्र शंका नाही. सर्वांनी जो सामंत साहेबांवर जो विश्वास ठेवलेला आहे, इथल्या सर्व जनतेने जो विश्वास ठेवला आहे तो निश्चितच आम्हाला हे जे सदस्य जे आहेत न नगरपालिकेचे जे नगरसेवक असणार आहेत त्यांच्यावरसुद्धा जनता ठामपणे विश्वास ठेवेल असा आम्हाला विश्वास वाटतो. परत एकदा सर्व पत्रकारांना धन्यवाद देतो आणि मी जाधव साहेबांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
महिला, एक लक्षात घ्या की शिवसेना या पक्षामध्ये नेहमीच महिलांना अग्रस्थान दिलं जातं. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आदर्शानुसार आम्ही काम करत असताना महिलांचं स्थान हे नेहमीच पक्षामध्ये आढळ राहिलेलं आहे. इथे असं नाही की एकीला दिलं, दोघींना दिलं, तिघींना दिलं, हा म हा प्रश्न नाही आहे. महिलांना जिथे प्राधान्य दे देता येईल त्या ठिकाणी महिलांना प्राधान्य महायुतीने दिलेलं आहे. आपण फक्त सी आम आमच्या पक्षाचे उमेदवार बघतात, पण इतरही म्हणजे आमच्या युतीमध्ये जे इतर पक्ष आहेत त्यांच्याकडूनही ही सहा उमेदवारांची घोषणा झालेली आहे आणि उर्वरित अजून पंधरा उमेदवार किंवा सोळा उमेदवार जे आहेत त्यांची घोषणा व्हायची आहे. त्यामुळे ही जरी यादी असते आहे, ही फक्त आता नऊ जणांची यादी आपल्यासमोर सादर केलेली आहे. उर्वरित यादीमध्ये आपल्याला दिसून येईल की महिलांना किती स्थान दिलं गेलेलं आहे, परंतु आत्ता ह्या नऊ मदा म मध्ये सुद्धा महिलांना स्थान दिलं गेलेलं आहे. त्यामुळे महिलांना कुठे डावलणं हा आमच्याकडे प्रश्नच येत नाही आहे. जिथे महिला द्यायच्या तिथे महिला आम्ही दिलेल्या आहे.
बाकीची यादी कधी जाहीर करणार आपण साधारण?
नगराध्यक्षपदाचे उमेदवार महिला, नगराध्यक्षपदाचे उमेदवार महिला.
पन्नास टक्के महिला आहेत.
हां, आणि पहिली दुसरी गोष्ट म्हणजे प काय दुसरी यादी जी आहे ती आपल्याला सांगितलं आता पंडित साहेबांनी की उद्या आदरणीय आमचे नेते या रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सामंत साहेब हे उद्या उर्वरित उमेदवारांची यादी जाहीर करतील.
महिला.
परंतु महिलांच्या बाबतीत म्हटलं तर आपल्याला हे पण माहिती असेल की नगराध्यक्षपदाचे उमेदवारसुद्धा महिलाच आहे. त्यामुळे हां,
अध्यक्षपदाचा वाद मिटला काय? अध्यक्षपदाचा वाद मिटला?
अध्यक्षपदाचा वाद हा कधी नव्हताच, अध्यक्षपदाचा वाद हा कधी नव्हताच. परंतु जरी शेवटी बघा घर म्हटलं की थोड्यापुढे थोडेफार कुरबुरी असतातच आणि कुरबुरीशिवाय कोणतंही घर चालत नाही. त्यामुळे युती म्हटली की हे थोडंफार असतंच की बाबा थोडं मला द्या, थोडं तुम्हाला द्या. पण आम्हाला एक माहिती आहे की आमची महायुती ही अगदी ताकदीने लढणार आहे आणि ताकदीने जिंकणार सुद्धा.
पण घरातल्या लोकांनी दुसरं घर बांधलं तर?
त्या असं होऊ शकत नाही. बघा लक्षात घ्या, आता अफवा काही उठू शकतात, घर दुसरं बांधलं, काय बांधलं, काय बांध ते घरं क कशी बांधतायत किंवा कशी बांधली जातील त्याचे आम्ही संपूर्णपणे त्याचा अभ्यास केलेला आहे. त्यानुसार आम्ही त्याप्रमाणे आमची पा उर्वरित म्हणजे वागणूक असेल त्यांच्यासोबत.
जागा वाटपाचा फॉर्म्युला नेमका काय ठरला?
जागा वाटपाचा फॉर्म्युला हे संपूर्णपणे या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि या विभागाचे सन्मान्य आमदार उदयजी सामंत यांच्याकडे पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांनी सर्व अधिकार दिलेले, त्यामुळे जागा वाटपाचं जे काही सूत्र आहे ते सामंतसाहेबच आपल्यासमोर जाहीर करतील.
अजून भाजपला किती जागा देणार? आज सहा दिलेत ना, अजून किती देण्याच्या मा
हे हे सर्व सामंतसाहेब ठरवतील आणि मला वाटतं उद्या सामंतसाहेब येणारच आहेत, ते आपल्याशी बोलतील, त्याप्रमाणे ते निश्चितपणे आपल्याला सांगतील.
राष्ट्रवादीला जागा इथे आहे ते देणार आहे.
राष्ट्रवादीला आहे की न आहे ते सुद्धा उद्या सामंतसाहेब जाहीर करतील.
विद्यमान नगरसेवक एवढे सगळे असताना त्यांची नावं जाहीर व्हायला इतका वेळ का लागतो? त्यांच्या कामावरती संशय वगैरे आहे की असं काय?
शिवसेनेची प्रथा आहे, त्या प्रथेप्रमाणे ज्या वेळेला जाहीर व्हायला पाहिजे त्या वेळेप्रमाणे आम्ही जाहीर करतो आहोत.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवाराचं नाव कधी घेतलं?
आपल्याला त्याची मला वाटते जास्त वाट बघावी लागणार नाही आहे, वेळेतच जाहीर होईल. आणि जसं आमच्या भगिनींनी सांगितलं त्या ठिकाणी महिलाच असणार आहे.
म्हणजे महिला झाल्या तिथे आरक्षणात महिला महिलाच बोलल्या.
पण एका पदासाठी पाच महिला आहेत इच्छुक, तर चार महिलांवर अन्याय होणार का?
आमच्या महिला जेवढ्या आहेत त्या सगळ्या सक्षम आहेत, त्यामुळे त्यातल्या एखाद्या सक्षम महिलेचीच उमेदवारी आम्ही जाहीर करू.
इथं
इतर
इतर महिला एक लक्षात घ्या, शेवटी शिवसैनिक किंवा महायुती म्हणून लढत असताना आम्ही आम्हाला एक माहिती आहे, बाळासाहेबांचा आदर्श घेऊन आम्ही चाललो आहोत, वंदनीय बाळासाहेबांचा, त्यामुळे आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत. उमेदवारी एकालाच मिळत असते, परंतु जरी उमेदवारी एकाला मिळाली तरी इतरही त्यात जोमानं काम करतात. त्यामुळे मला वाटत नाही त्यामध्ये कुठे काय नाराजी किंवा काय असा सूर उमटेल असं मला वाटत नाही. सगळे अगदी झोकून देऊन काम करते.
पण ज्यांच्यावर अन्याय झाला ते बंडखोरी करतील, केली तर ते कशी तुम्ही निपटून काढणार?
होणार नाही, उगाच बंडखोरी होण्याचा पण विचारच का करावा,
झाली तर.
होणार नाही.